प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने शरीराच्या जखमा लवकर बऱ्या होतात? पर्याय आहेत ए आंबा, बी बदाम, सी पेरू, डी सफरचंद. बरोबर उत्तर आहे बी बदाम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जास्त डबल रोल मूल जन्माला येतात? पर्याय आहेत A Bharat, B Brazil, C Korea, D Nigeria. बरोबर उत्तर आहे डी नायजेरिया. पुढचा प्रश्न आहे, ताजमहल कोणत्या दगडापासून बनलेला आहे? पर्याय आहेत ए माती, बी चुना, सी संगमरवर, डी लाल दगड. बरोबर उत्तर आहे सी संगमरवर. पुढचा प्रश्न आहे, निळ्या रंगाचे केळ कोणत्या देशात आढळतात? पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे डी अमेरिका.